नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. उद्धव ठाकरे गटासाठी मोठी आनंदाची बातमी, शिंदे गटाला मोठा धक्का, जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. लोकसभा इलेक्शन नंतर ठाकरे गटाला एक मोठे यश मिळालेले आहे. यातच आता ठाकरे गटात शिंदे गटातील आमदार खासदारांचा पक्षप्रवेश होणार अशा प्रकारच्या राजकीय वर्तुळात चर्चा चालू आहेत. यातच आता 6 आमदारांनी उद्धव ठाकरे यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला अशा प्रकारची माहिती ठाकरे गटाच्या वरिष्ठ नेत्यांनी देखील दिली आहे. त्यानंतर ठाकरे गटाचे आमदार सचिन अहिर यांनी तर मोठा दावा केलेला आहे. हा आकडा 16 किंवा 40 देखील असू शकतो अशा प्रकारे ते म्हणाले आहेत. लोकसभा निवडणुकीच्या निकालात शिंदे गटातील आमदार अस्वस्थ झाले आहेत. आता आपलं सरकार जाणार ही भीती त्यांच्या मनात आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात हे पक्षप्रवेश करतील. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, आपण यांच्या मताशी सहमत आहात का? येणाऱ्या काळात ठाकरे गटात पक्षप्रवेश होईल का? कमेंटमध्ये कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. जय महाराष्ट्र.